अपघातात मोटारसायकलस्वार जागीच ठार. कोल्हापूर करवीर तालुक्यातील रजपूतवाडी येथे असलेल्या हॉटेल ग्रीन फील्ड नजीक बोलेरो गाडी व मोटारसायकल यांच्यात झालेल्या धडकेत कपिल आकाराम माने, वय तीस, केरली, हा जागीच ठार झाला. ही घटना शनिवारी दुपारी एकच्या सुमारास घडली. अधिक माहिती अशी की, मयत कपिल कोल्हापूरहून केरली गावाकडे जात होता, तर रत्नागिरीहून कोल्हापूरकडे जात असलेली बोलेरो गाडी रजपूतवाडी येथे हॉटेल ग्रीन जवळ आली असता त्यांच्यात जोराची धडक दिली. कपिल फरफटत जात रस्त्यावर खाली पडून त्याच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने घटनास्थळी त्याचा मेंदू रस्त्यावर पडला होता. कपिलचा जागीच मृत्यू झाला. दोन महिन्यापूर्वीच कपिलचे लग्न झाले होते. तो एमआयडीसी फाईव्ह स्टार येथे एका कारखान्यात नोकरी करत होता. त्याने कामावर सुट्टी घेऊन कामानिमित्त कोल्हापूरला गेला होता. ते काम आटोपून परत गावाकडे जात असताना त्याचा अपघात झाला. त्याचे केरली गाव जवळच असल्याने त्याच्या भावासह ग्रामस्थ अपघात स्थळी दाखल झाले. अपघाताची माहिती पोलिसांना मिळाली असता करवीर पोलीस घटनास्थळी जाऊन पंचनामा करून बोलेरो गाडीचा चालक मिनलीत शांताराम सावंत याला ताब्यात घेतले. पुढील तपास करवीर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक निवास पवार करीत आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.